नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी सणाविषयी संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर बघूया आपण दिवाळी सणाविषयी संपूर्ण सविस्तर माहिती. तर लक्ष्मीपूजनाचे महत्त्व. टीप नंबर एक, धन, समृद्धी व ऐश्वर. देवी लक्ष्मीला धनसंपत्ती, ऐश्वर आणि समृद्धीची अधि अधिष्ठात्री मानले जाते. तिची कृपा मिळावी म्हणून घरात पूजन करतात. ऊर्जा व प्रकाश. दिवाळीच्या रात्री घरामध्ये दीप लावणे, प्रकाश करणे हे अंधकार दूर करण्याचे आणि देवतेला आमंत्रण देण्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजन हे दिवाळीच्या मुख्य उपक्रमापैकी एक आहे. शुद्धता व पवित्रता व भक्तिभाव. मान्यता आहे की देवी लक्ष्मी स्वच्छ व पवित्र घरात येतात, म्हणून पूजापूर्वी घर स्वच्छ करण्याची व सजवण्याची प्रथा आहे. रात्रीची पूजा आणि शुभ समयचा प्रभाव. दिवाळी ही रात्री अमावस्येच्या वेळेत, विशेषतः प्रदोषकाल व निषिध काळात पूजा करणे शुभ मानले जाते. परिवारातील ऐक्य व परंपरा. ही पूजा कुटुंबातील एकत्रित उपक्रम असतो. सर्व सदस्य सहभागी होतात, घर सजवतात, एकत्र दीप लावतात. या पारंपरिक भावना दृढ करतात. लक्ष्मीपूजन करण्याचे कारण. लक्ष्मीपूजन कोणत्या कारणासाठी केले जाते? जीवनामध्ये आर्थिक अडचणी न राहाव्यात आणि संपत्ती टिकून राहावी ही इच्छा. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वास व्हावी ही आशीर्वाद प्रार्थना. देवी लक्ष्मीचे अनुग्रह आणि कृपा प्राप्त व्हावी यासाठी तिचे आवाहन. अंधकार व दुःख दूर व्हावे, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा वाढावी. धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचे पालन. दोन हजार पंचवीससाठी लक्ष्मीपूजनाचे शुभ मुहूर्त.
दोन हजार पंचवीस साली लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि वेळ थोडा संभ्रमास्पद आहे, कारण अमावस्या म्हणजेच अश्विन अमावस्या दोन दिवसांवर पसरलेली आहे. काही प्रस प्रसिद्ध पंचांगानुसार ब्रिक पंचांगनुसार नवी दिल्लीसाठी लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे सात वाजून आठ मिनिटांनी पासून ते आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत संध्याकाळी. काही मराठी स्रोत सांगतात की एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी ते रात्री आठ वाजून एकोणवीस मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये पूजा करणे शुभ मानले जाते. काही स्रोत म्हणतात की वीस ऑक्टोबरला प्रदोष काळ असल्यामुळे त्याच दिवशी पूजा योग्य नसेल, त्यामुळे एकवीस ऑक्टोबरला पूजा करणे श्रेयस ठरेल. त्यामुळे तुमच्या स्थानिक पंचांगानुसार तपासून मूळ शहरासाठी तुमच्या जिल्ह्याच्या वेळेनुसार हे मुहूर्त निश्चित केले पाहिजे. लक्ष्मीपूजनासाठी नैवेद्य म्हणजेच भोग, प्रसाद काय काय करावे? निम्न पदार्थ आणि वस्तू पारंपरिकरित्या नैवेद्यासाठी वापरले जातात. गूळ, साखर, हलवा, शिरा, श्रीखंड, पुरणपोळी, तांदूळ, फुलांना पुष्प, फळे म्हणजेच केळी आणि सगळी फळे, खीर, दूध मीठ किंवा मग दूध साखर, गुळाचा लाडू, नारळ, सुपारी, पंचामृत, दूध, दही, मध, तूप, पाण्याचा पाण्याचे मिश्रण, इतर मिठाई, अंजीर, खजूर इत्यादी. तांदूळ म्हणजेच अक्षता, च चहू, तीळ दाण्याचे मिश्रण. याशिवाय पूजा साहित्य म्हणून रोडी, कुमकुम, तोरण, दीप, अगरबत्ती, धूप, मोहरी तेल, र राई, रुई म्हणजेच राई, रुई म्हणजे सॉरी कापसाच्या वाती, कलश, पीयूष इत्यादी लागतात.
व्हिडिओसाठी सूचना, रूपरेषा. आता बघूया लक्ष्मीपूजन म्हणजे काय, दिवाळीशी त्याचा संबंध, महत्त्व व कारण. धन, समृद्धी, सुख, प्रकाश, देवतेचे स्वागत, परंपरा आणि भक्तिभाव, पर्व आणि तारीख, मुहूर्त. दोन हजार पंचवीससाठी लक्ष्मीपूजनाची दिनांक व मुहूर्त बघूया. पूजा विधी स्टेप बाय स्टेप. घर स्वच्छ करणे, मूर्ती चित्र स्थापने, आचमन, संकल्प, पूजा मंत्र, दीपदान व आरती, नैवेद्य प्रसाद, काय काय पदार्थ, का ते पदार्थ निवडतात, पूजेचे फायदे आणि आशीर्वाद, धार्मिक आणि आध्यात्मिक सामाजिक महत्त्व, उपसंहार, प्रार्थना व संदेश. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. वरील माहिती आणि टिप्स आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या. छान छान कमेंट करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos.
Super food hacks by Manisha. See you again tomorrow. Till then, bye bye. Have a nice day. Bye bye, take care.